शेतकरी आपण शेतकरी, आज त्यांना या पैशांची नितांत गरज आहे, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी बांधवांसाठी मदत करा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. हे मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे. हे शेतकरी आपण शेतकरी, आज त्यांना या पैशांची नितांत गरज आहे, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी बांधवांसाठी मदत करा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांना मदत म्हणून आज आम्ही हा झेंडू विकत आहे. या झेंडूमधून येणारं उत्पन्न हे मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे. हे शेतकरी आपण शेतकरी, आज त्यांना या पैशांची नितांत गरज आहे, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी बांधवांसाठी मदत करा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा.
पन्नास किलो आता अर्धे अर्धे पिशवीत करतो. शंभर रुपये मामा.
एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांना मदत म्हणून आज आम्ही हा झेंडू विकत आहे.
तुमचे पैसे
या झेंडूमधून येणारं उत्पन्न हे मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे. हे शेतकरी आपण शेतकरी, आज त्यांना या पैशांची नितांत गरज आहे, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी बांधवांसाठी मदत करा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांना मदत म्हणून आज आम्ही हा झेंडू विकत आहे. या झेंडूमधून येणारं उत्पन्न हे मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली जाणार आहे. हे शेतकरी आपण शेतकरी, आज त्यांना या पैशांची नितांत गरज आहे, त्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी बांधवांसाठी मदत करा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. एक हात मदतीचा, एक हात मदतीचा. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांना मदत म्हणून आज आम्ही हा.